पुण्यातल्या काही दलित मुलींना कोथरूड पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्यांना मारहाण केली गेली, त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली गेली. तुम्ही महारा मांगाच्या मुली आहेत, तुम्ही असंच वागणार, अशी ही जातीवाचक शेरेबाजी करण्यात आली. आता हे सगळं करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा यासाठी या मुली काल सकाळपासून CP ऑफिससमोर बसून होत्या. तिथं आमदार रोहित पवार होते, सुजाता आंबेडकर होते, काँग्रेसचे सरचिटणीस भाऊसाहेब आजबे होते, याशिवाय विविध संघटनांचे आणि पक्षांचे कार्यकर्ते होते. या सगळ्यांची एकच मागणी होती, ती मागणी म्हणजे या मुलींच्या म्हणण्यानुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा. पण रात्री 3 वाजेपर्यंत बसून सुद्धा या प्रकरणी गुन्हा दाखल झाला नाही. पण या मुलींना ताब्यात का घेतलं गेलं होतं, त्यांना एवढं टॉर्चर का केलं गेलं आणि कोणाच्या सांगण्याहून हे टॉर्चर करण्यात आलं? आणि टॉर्चर केल्यानंतर सुद्धा आणि एवढे मोठे नेते CP ऑफिसला येऊन सुद्धा त्यांची तक्रार का घेतली गेली नाही? याचा अर्थ कोणाचा तरी मोठा दबाव या प्रकरणात होता. तर या प्रकरणात एका राजकीय नेत्याचा दबाव होता असं सांगितलं जात आहे. तो नेता बीडचा होता असंही सांगितलं जात आहे. तर तो राजकीय नेता नेमका कोण होता, या सगळ्या गोष्टींची आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आपले पोलीस हे कायद्याचे रक्षक नाही तर भक्षक बनलेत असं तुम्हाला वाटतं का, हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबत तुम्ही जर अजूनपर्यंत लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आपल्या नेहमीच्याच पद्धतीनं व्हिडिओच्या सुरुवातीला आपण या घटनेचा नेमका घटनाक्रम काय होता हे नीटपणे समजून घेऊ. त्यातून तुम्हाला सगळ्या गोष्टी नीटपणे उलगडत जातील. तर संभाजीनगरची एक विवाहित मुलगी आहे, तिचा तिच्या घरात छळ होत होता, म्हणून तिनं तिचं घर सोडलं आणि ती पुण्यात आली. ती पुण्यात आल्यानंतर आपसुकच तिचा शोध सुरू झाला. आता ही मुलगी इकडं पुण्यात आल्यानंतर तिच्याकडं राहण्यासाठी घर नव्हतं. मग पुण्यातच सामाजिक काम करणाऱ्या काही मुलींनी त्यांच्या मैत्रिणीच्या रूमवर तिला ठेवलं. खरं तर या मुलींनी तिला पोलिसात जाण्याचा सल्ला दिला होता, पण जर पोलिसात गेले तर पोलीस मला सासरच्या लोकांच्या हवाली करतील आणि माझे सासरे हे रिटायर्ड पोलीस अधिकारी आहेत, त्यामुळे ते माझा खूनसुद्धा करू शकतात, हे त्या मुलीने त्यांना सांगितलं. त्यामुळं मला एक रात्र तुमच्या रूममध्ये राहू द्या अशी विनंती तिनं केली. आता ही सगळी परिस्थिती बघता त्या मुलींनी तिला त्यांच्या रूममध्ये ठेवून घेतलं. दुसऱ्या दिवशी ती मुलगी घरातून बाहेरसुद्धा पडली आणि वन सिटी सेंटरला गेली. आता हे सेंटर काय असतं तर ते सुद्धा सांगतो. हे सेंटर हे सरकारी शेल्टर होम असतं, जिथं पीडित महिला राहू शकतात. तर यापैकी एक सामाजिक काम करणाऱ्या मुलींनी तिथं तिचं ॲडमिशन करून दिलं.
आता दुसरीकडं त्या मुलीच्या सासऱ्यांनी त्यांचे पोलिसांमधले जे कॉन्टॅक्ट होते ते कॉन्टॅक्ट वापरून तिचा शोध घ्यायला सुरुवात केली. तिच्या मोबाईलचं लोकेशन कोथरूडमध्ये दाखवत होतं, त्यामुळं संभाजीनगरच्या पोलिसांची एक टीम कोथरूडमध्ये आली. त्यांच्याकडे तशी काही परवानगी वगैरे नव्हती, पण तरीही ते कोथरूडमध्ये येऊन धडकले. त्यांनी कोथरूड पोलिसांची मदत घेतली आणि हे सगळे लोक त्या मुलींच्या रूमपर्यंत पोहोचले. हे सिव्हिल ड्रेसमधले पोलीस त्यांच्या रूममध्ये घुसले. कोणतंही सर्च वॉरंट नसताना आणि फक्त एकच महिला अधिकारी असताना त्यांनी त्या मुलींच्या रूमची झडती घेतली. अगदी त्यांच्या कपाटाची सुद्धा तपासणी केली. पुरुष अधिकाऱ्यांनी त्या मुलींच्या आंतरवस्त्रांना हातसुद्धा लावला आणि एका मुलीनं तुम्ही युनिफॉर्ममध्ये नाही आहेत त्यामुळं तुमचा ID दाखवा अशी विचारणा केली. आता यामुळं पोलिसांचा इगो हर्ट झाला आणि त्यांनी त्या मुलीला मारहाण केली. आता या मुलीला मारहाण करूनच हे पोलीस थांबले नाहीत, तर त्यांनी अतिशय अश्लील टीका टिप्पणी केली. तुम्ही मुलीच राहता म्हणजे तुम्ही इथं पोरांना आणत असाल, पोरांसोबत झोपत असाल, अशा भाषेत सुद्धा त्यांच्याशी संवाद साधला गेला. आता एवढं होऊन सुद्धा हे प्रकरण इथंच थांबलं नाही, तर या सगळ्या मुलींना घेऊन पोलीस पोलीस स्टेशनला गेले. तिथंही त्यांना मारहाण करण्यात आली. तुम्ही महारा मांगाच्या मुलगी आहेत त्यामुळे तुम्ही असंच वागणार, तुम्ही असेच असता, तुमची लायकीच ही आहे, अशा वाईट भाषेत त्यांच्यासोबत तिथंसुद्धा बोललं गेलं. एका मुलीला तर खुर्चीवर सुद्धा बसू दिलं गेलं नाही. तुम्ही खालच्या जातीचे आहेत त्यामुळं तुमची खुर्चीवर बसायची लायकी नाही आहे असं म्हणत तिला 6 तास उभंच ठेवलं गेलं. आणि हे सगळं घडत होतं ते पोलीस स्टेशनमध्ये आणि तेही कोणतंही वॉरंट नसताना. आता यापैकी एक आसरा देणारी मुलगी खराडीत राहत होती. हे सगळे पोलीस तिच्या रूमवर गेले. तिथं ती कामाला गेलेली होती, त्यामुळं तिच्या घरमालकाला त्यांनी गाडीत घातलं आणि तिच्या कामाच्या ठिकाणी नेलं आणि तिच्या सगळ्या सहकर्मचाऱ्यांसमोर तिला गाडीत बसून पोलीस स्टेशनला नेलं गेलं. आणि या मुलीबद्दलही पोलिसांकडं कोणतंही अटक वॉरंट नव्हतं. आता वॉरंट नसताना या मुलींना ताब्यात घेण्याचे, त्यांच्याबद्दल अश्लील शेरेबाजी करण्याचे, सर्च वॉरंट नसताना सुद्धा त्यांच्या रूममध्ये बेकायदेशीरपणे घुसण्याचे, त्यांना मारहाण करण्याचे आणि जातीवाचक शिवीगाळ करण्याचे कोणतेही अधिकार पोलिसांना आहेत का, हे सुद्धा गृहमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर याबद्दल त्या मुलींनी ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत FIR करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची FIR सुद्धा घेतली गेली नाही. अगदी काल सकाळपासून त्या मुली त्यांची FIR घ्यावी यासाठी CP ऑफिसच्या दारात बसून होत्या, तरीही त्यांची FIR कोणीही घेतली नाही, त्यांची साधी दखलसुद्धा घेण्यात आली नाही. मग सुजाता आंबेडकर असतील, रोहित पवार असतील, प्रशांत जगताप असतील, अंजलीताई असतील किंवा काँग्रेसचे सरचिटणीस असलेले भाऊसाहेब आजबे असतील, हे सगळे नेते रात्री 3 वाजेपर्यंत CP ऑफिसला बसून होते.
या सगळ्या नेत्यांनी जॉईंट कमिशनर आणि इतर अधिकाऱ्यांसोबत चर्चासुद्धा केली. ही तक्रार घेण्याबद्दल खुद्द प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा जॉईंट सीपींना फोन केला, तरीही त्या मुलींची तक्रार काही घेतली गेली नाही. मग आता प्रश्न पडतो की एवढे मोठमोठे नेते तिथं असताना सुद्धा ॲट्रॉसिटीची तक्रार तात्काळ घ्यायला पाहिजे होती, पण तरीही तक्रार घेतली गेली नाही. बरं, याला काही कायदेशीर अडचणी होत्या का? तर तसंही नाही आहे, कारण ॲट्रॉसिटीचा जो कायदा आहे त्या कायद्यात पोलिसांनी तात्काळ तक्रार घ्यावी असा स्पष्ट उल्लेख आहे. त्यामुळं तक्रार ही घेतली गेलीच पाहिजे होती. म्हणजे असा कोणता दबाव होता की पोलिसांनी FIR दाखल केली नाही? याबद्दल पोलिसांचं नेमकं म्हणणं काय होतं? तर पोलीस म्हणतायत की आम्ही 48 तास आधी चौकशी करतो आणि मग असं काही घडलं असेल तर मग FIR दाखल करतो. हा स्पष्टपणे कायद्याचा भंग आहे, कारण ॲट्रॉसिटीच्या कायद्यात ज्यावेळी तक्रार येईल त्या क्षणी ती नोंदवून घेण्याचा आणि मग नंतर चौकशी करण्याचा स्पष्ट उल्लेख केला गेला आहे. तरीही पोलिसांनी तसं केलं नाही. या सगळ्या गोष्टी ऑन रेकॉर्ड होत होत्या. अगदी पोलिसांचं म्हणणं फेसबुकवर लाईव्ह टेलिकास्ट केलं जात होतं, तरीही पोलीस संविधान विरोधी कृत्य करायला थोडेही मागे पुढे बघत नव्हते. मग असा कोणता व्यक्ती होता ज्याचा दबाव पोलिसांवर होता, हा सुद्धा आता प्रश्नच आहे. आता मला अनऑफिशियली जी माहिती मिळाली त्या माहितीनुसार ही मिसिंग मुलगी आहे, तिचा जो सासरा आहे तो पोलीस अधिकारी होता आणि तो बीड जिल्ह्यातल्या एका बदनाम नेत्याचा निकटवर्तीय होता आणि आपल्या समाजाचा हा पोलीस अधिकारी अडचणीत येतोय म्हणून या बदनाम नेत्यानं ही FIR दाखल होऊ नये म्हणून पोलिसांवर दबाव आणला. आता माझ्याकडे आलेली ही माहिती मला कन्फर्म नाहीये, पण एका राजकीय सूत्रांकडून मला ही माहिती मिळाली आणि अशी चर्चा काल CP ऑफिसच्या परिसरात सुद्धा होताना दिसत होती. आता पोलिसांनी नेत्यांच्या इशाऱ्यावर बेकायदेशीर काम करण्याचा आणि जनतेला माज दाखवण्याचा जो परळी पॅटर्न आहे तो पोलीस खात्यात किती खोलवर रुजलाय हे यावरून दिसतंय. आता हा बीडचा बदनाम नेता कोण होता हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही किती मोठी शोकांतिका आहे ते बघा ना. तिकडं महादेव मुंडेंचा खून झाल्यानंतर त्यांच्या खुनाचे आरोपी हे सापडावेत यासाठी त्यांच्या पत्नीला बीडच्या SP ऑफिससमोर विष प्राशन करावं लागलं आणि सुसंस्कृत म्हणवणाऱ्या पुण्यात दलित तरुणींसोबत असा छळ होतो, त्यांच्या तक्रारी घेतल्या जात नाही, एवढे मोठे नेते येऊनही साधा गुन्हासुद्धा दाखल होत नाही. यावरून राज्याच्या कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती ही कुठं नेऊन ठेवली हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता यात सर्वसामान्य माणसाची अवस्था काय असेल याचाही अंदाज तुम्हाला आला असेल. आणि पोलीस खात्याच्या या माजोरीपणावर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचा कसलाही अंकुश नाहीये हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. यात आणखी एक मुद्दा म्हणजे ज्या कोथरूडमध्ये ही घटना घडली त्या कोथरूडचे आमदार chandrakant patil असतील, कोथरूडमध्येच राहणारे केंद्रीय मंत्री muralidhar mohol असतील किंवा वेगवेगळे वाद आणि जातीवादी स्टेटमेंट करण्यासाठी फेमस असलेल्या राज्यसभेच्या खासदार medha kulkarni असतील, यापैकी कोणत्याही भाजप नेत्यानं याबद्दल चकार शब्द सुद्धा काढला नाही. हे नेते असं मूग गिळून गप्प का बसले असतील हे सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन आणि रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.